तर मंडळी, आज आपण मूग डाळीची कुरकुरीत आणि क्रिस्पी भजी बनवलेली आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मूग डाळीची भजी कशी बनवायची ते बघणार आहेत. तर अवघड काहीच नाही, तर बनवायलासुद्धा सोपी आहेत आणि खायलासुद्धा खूपच टेस्टी आहेत. तर एक भजी मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे. तर बघा किती कुरकुरीत आपली भजी बनवून तयार आहेत. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. वजनी वजनी प्रमाण म्हणाल तर शंभर ग्राम आपण इथे डाळ घेतलेली आहे. ही आपण पॉलिश केलेली डाळ घेतलेली आहे. तर आता आपण एका पातेल्यामध्ये ती टाकून घेणार आहेत आणि पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहेत. तर डाळ आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहेत. इथे डाळ आपण चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर यामध्ये आता आपण डाळ भिजण्याइतपत पाणी टाकून घेणार आहेत आणि डाळीमध्ये पाणी टाकलं की ही डाळ आपल्याला कमीत कमी दोन तासासाठी भिजत ठेवायची आहे. तर जास्त वेळसुद्धा ठेवायची गरज नाही, कारण ही डाळ हलकी असते, पटकन भिजली जाते. तर इकडे आपण दोन तास झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही आपली डाळ छान अशी भिजलेली आहे. तर डाळ आपली चांगली भिजलेली आहे. तर आता आपण यामधील सर्व पाणी काढून घेणार आहेत आणि एका चाळणीवरती काढून घेणार आहेत, कारण यामुळे काय होतं तर जे डाळीतलं पाणी आहे एक्स्ट्राचं ते पाणी पूर्ण निथळलं जातं आणि डाळ एकदम चांगली होते आणि भजी बनवायला सुद्धा जास्त पाणी राहणार नाही. तर बघा डाळीतील सर्व पाणी आपण काढून घेतलेलं आहे आणि आता ही डाळ आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेणार आहेत. तर डाळीतील सर्व पाणी निथळलेलं आहे. तर आता आपण डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहेत. तर भांड्यामध्ये आपण डाळ टाकून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही हवं तर हिरवी मिरची आणि आलंसुद्धा टाकू शकता, पण मी काहीच न टाकता ही डाळ अशीच वाटून घेणार आहे. तर डाळ वाटत असताना आपल्याला जास्त पेस्ट करायची नाही, अगदी भरडी भरडीच डाळ ठेवायची आहे. तर बघा इथे डाळ आपली वाटून झालेली आहे. तर अशा प्रकारे सर्व डाळ वाटून घेतलेली आहे मी. डाळ वाटत असताना आपल्याला त्याची पेस्ट करायची नाही, तर अगदी जाडसर डाळ ठेवायची आहे. बघू शकता तुम्ही. तर डाळ सर्व वाटून झालेली आहे. तर आता यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. यामुळे भजीला खूप छान टेस्ट येते. भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे.
अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. एक चमचा इथे धने पावडर वापरलेली आहे. एक चमचा ओवा, ओव्यामुळे सुद्धा खूप छान टेस्ट येते. आणि अर्धा चमचा इथे घरगुती लाल तिखट वापरलेला आहे. जर तुम्हाला लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा सुद्धा टाकू शकता. तर हे सर्व मसाले आता आपण डाळीच्या पिठामध्ये चांगले मिक्स करून घेणार आहेत. आणि आपण ही भजी बनवण्यासाठी सोडा किंवा इनोचा अजिबात वापर केलेला नाही. क सोडा आणि इनोमुळे जास्त भजी आपली तेलकट होतात, म्हणून अजिबात सोडा किंवा इनोचा वापर केलेला नाही. तर इथे दोन चमचे अख्खी डाळ आपण बाजूला ठेवली होती, तर ती आता यामध्ये आपण टाकून घेणार आहेत आणि परत आपल्याला एकदा चांगलं मिक्स करायचं आहे. तर या डाळीमुळे आपली भजी चांगली कुरकुरीत होतात. अख्खी डाळ आपण त्यामध्ये टाकून परत एकदा मिक्स केलेले आहे. आणि भजी आपली चांगली कुरकुरीत व्हावी यासाठी आपण एक सिक्रेट वापरलेला आहे. तर त्यासाठी इथे मी दोन ते तीन चमचे कडकडीत तेल गरम केलेलं आहे, कारण आपण सोडा किंवा इनो वापरणार नाहीत. तर त्यासाठी दोन चमचे मी तेल कडकडीत गरम करून या डाळीच्या पिठामध्ये टाकून घेतलं आहे. आणि आता परत आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तेल चांगलं कडकडीत गरम करून टाकलं की भजी चांगली कुरकुरीत होतात. तर परत आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही इथं आपलं पीठ तयार झालेलं आहे. यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. तर एकीकडे गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता तेल आपल्याला कडकडीत तापवायचं नाही, कारण त्यामुळे काय होतं तर भजी ही आपली वरून तळली जातात आणि मध्ये तसेच कच्ची राहतात. तर तेल चांगलं तापलेलं आहे. तर एक एक करून आपण भजी तेलामध्ये सोडून घेणार आहेत. तर भजी तेलात सोडत असताना आपल्याला जास्त गोल गरगरीत सोडायची नाही, त्यामुळे मध्ये कच्ची राहतात. तर अगदी भुसभुशीत भजी भजी आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायची आहेत. तर बघा दोन्ही साईडने भजी चांगली आपल्याला एक एक मिनिट तळून घ्यायची आहेत. तर बघा इथे आपले तेलाचे बुडबुडे सुद्धा कमी झालेले आहेत आणि भजी चांगली आपली कुरकुरीत तळून तयार झालेली आहे. तर बघा इथे आपली भजी तळून झालेली आहेत. अशाच प्रकारे आपण राहिलेले पिठाचे सुद्धा भजी तळून घेणार आहेत.
तर आज आपण मूग डाळीची भजी कशी बनवायची ते बघितली आहेत. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा एकदा विनंती आहे की प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर ही ही जी भजी आहे ती खायला खूपच छान लागतात, शिवाय तेलकटसुद्धा होत नाहीत. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.